सत्यशोधक हा सिनेमा महाराष्ट्रातील प्रत्येक शहरातील सिनेमागृहामध्ये लागला पाहिजे, बंडखोर सेना पक्षाचे संस्थापक अध्यक्ष शिवाजीराव आवळे यांची मागणी. अनेक जिल्ह्यातील थिएटर मालकांना दिले मागणीचे निवेदन. समाजामध्ये पुरोगामी विचार रुजवत स्त्री शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवणाऱ्या व मुली व महिलाकरिता शिक्षणाची कवाडे उघडी करून त्यांना समाजाच्या मूळ प्रवाहात आणणाऱ्या सत्यशोधक महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जीवनावर आधारित सत्यशोधक हा बहुचर्चित सिनेमा 5 जानेवारी 2024 रोजी सर्वत्र प्रदर्शित होत आहे. लेखक दिग्दर्शक निलेश जळमकर यांच्या सुंदर दिग्दर्शनाने सजलेल्या या सिनेमामध्ये महात्मा ज्योतिबा फुले यांच्या भूमिकेत अभिनेता संदीप कुलकर्णी आणि सावित्रीमाई यांच्या भूमिकेत राजश्री देशपांडे यांनी काम केले आहे. तर मातंग समाजाचे प्रेरणास्थान वस्ताद लहुजी साळवे यांची महत्त्वपूर्ण भूमिका अभिनेता सुरेश विश्वकर्मा यांनी साकारली आहे. हा सिनेमा अत्यंत प्रेरणादायी व महिला व मुली यांना दिशा देणारा व तसेच अखंड बहुजन समाजाने पाहण्यासारखा असल्याने हा सिनेमा महाराष्ट्रातील प्रत्येक सिनेमागृहामध्ये येत्या 5 जानेवारी रोजी प्रदर्शित करावा, अशी मागणी बंडखोर सेनेचे अध्यक्ष शिवाजीराव आवळे यांनी केली आहे.
आज या ठिकाणी बंडखोर सेना पक्षाच्या वतीने पेठवडगाव, जिल्हा कोल्हापूर येथील श्रीराम चित्रमंदिर या थिएटरचे मालक संकेत मकोटे साहेब, त्याचबरोबर सुनीलदादा मकोटे साहेब यांना आज आम्ही बंडखोर सेना पक्षाच्या वतीने एक निवेदन दिलेलं आहे. आणि ते निवेदन म्हणजे येत्या 5 जानेवारी रोजी सत्यशोधक महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जीवनावर आधारित एक सिनेमा येतोय. त्या सिनेमाचं नाव आहे सत्यशोधक. महाराष्ट्रात 450 थिएटर आहेत, पैकी 150 थिएटरने तो सिनेमा लावण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे कदाचित आपल्या पुरोगामी समजल्या जाणाऱ्या महाराष्ट्रामध्ये सत्यशोधक हा महात्मा ज्योतिबा फुलेंच्या जीवनावरील चित्रपट कदाचित लागेल की नाही ही शक्यता असल्यामुळं आम्ही या ठिकाणी श्रीराम चित्रमंदिरचे मालक आदरणीय सुनीलदादा मुकोटे यांना या ठिकाणी विनंती केली की सत्यशोधक हा सिनेमा लागला पाहिजे, कारण या सिनेमाचं वैशिष्ट्य असं आहे की महाराष्ट्रामध्ये नव्हे तर देशातली पहिली मुलींची शाळा हे महात्मा ज्योतिबा फुलेंनी आजच्या दिवशी म्हणजे आज 1 जानेवारी 1848 रोजी काढली होती. आणि खऱ्या अर्थानं महिलांच्या आणि मुलींच्या शिक्षणाचं बीजारोपण या थोर महात्म्यानं त्या टायमाला त्या दिवशी केलं होतं. आज 1 जानेवारीच्या निमित्तानं आम्ही थिएटर मालक, सिनेमागृहाचे मालक मुकोटे साहेब यांना या ठिकाणी भेटलेलो आहे. आणि सत्यशोधक नावाचा सिनेमा हा आपल्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये किंबहुना पेठवडगावमध्ये लागला पाहिजे, अशा पद्धतीची मागणी आज आम्ही त्यांच्याकडे केलेली आहे. खरं वास्तविक समाजामध्ये पुरोगामी विचार रुजवण्याचं काम महात्मा ज्योतिबा फुले आणि त्यांच्या खांद्याला खांदा देऊन क्रांतिमाता सावित्रीमाई फुले यांनी केलं.
आणि त्यांचा आदर्श अनेक समाज बांधवांनी घेतला, बहुजन समाजातील लोकांनी घेतला आणि म्हणून आज अनेक लोक चळवळीमध्ये महात्मा फुलेंना अग्रस्थानी मानतात. आणि म्हणूनच या चित्रपटाचा जो सिनेमा 5 जानेवारीला प्रदर्शित होतोय, त्या सिनेमामध्ये या महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जीवनावरील जो सिनेमा आहे, ज्याचं लेखक आणि दिग्दर्शक निलेश जळमकर म्हणून दिग्दर्शक आहेत, त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने केलेला आहे. आणि महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जीवनावर आधारित असणाऱ्या या भूमिकेत अभिनेता संदीप कुलकर्णी आणि माता सावित्रीबाई फुले यांच्या भूमिकेत राजश्री देशपांडे या दोघांनी अतिशय जबरदस्त भूमिका साकारलेली आहे. खऱ्या अर्थानं त्या काळात शिक्षणाला विरोध का झाला आणि महात्मा फुलेंच्या जीवनावरील अनेक पैलू त्या सिनेमामध्ये उलगडले जाणार आहेत आणि खरोखर समाजाला एक दिशा देणारा हा सिनेमा आहे. त्याचबरोबर मातंग समाजाचं प्रेरणास्थान, आराध्य दैवत वस्ताद लहुजी साळवे यांची देखील भूमिका या सिनेमामध्ये आहे आणि त्यांची भूमिका सुरेश विश्वकर्मा या अभिनेत्यानं दमदारपणे साकारलेली आहे. त्यामुळं हा सिनेमा पेठवडगाव या ठिकाणी, कोल्हापूर जिल्ह्यात, अखंड महाराष्ट्रभर लागावा. अनेक बहुजन समाजातील लोकांनी तो सिनेमा पाहावा आणि या अशा पद्धतीची थिएटर मालकांना आम्ही राज्यातल्या, पश्चिम महाराष्ट्रातल्या किंवा ऑल महाराष्ट्रातल्या या निमित्तानं विनंती करतो की असेच टुकार सिनेमे आपण भरपूर ठिकाणी लावतो, पण खऱ्या अर्थानं प्रबोधन आणि परिवर्तन करणाऱ्या या महात्म्याचा सिनेमा 5 जानेवारीला प्रत्येक सिनेमागृहामध्ये, प्रत्येक थिएटरमध्ये, एका गावात तरी तो लागला पाहिजे, अशा पद्धतीची आमची विनंती आहे. आणि त्याचबरोबर दुसरी विनंती महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना आम्ही करणार आहे की सदर सिनेमा हा टॅक्स फ्री करण्यात यावा. धन्यवाद.
यावेळी श्रीराम चित्रमंदिर पेठवडगावचे मालक सुनील मकोटे यांना दीपक काशीद, हातकणंगले तालुका युवक अध्यक्ष अभिषेक भंडारे, युवक तालुका उपाध्यक्ष अक्षय भल्लाळ, विभाग प्रमुख प्रेम अवघडे, वडगाव शहर उपाध्यक्ष भालचंद्र दबडे, भादुले शाखा प्रमुख अभिषेक अवघडे, ओंकार दबडे, रोहित आवळे, चांद पठाण, अकबर सरदार, करण पोळ, प्रशांत पोळ यांनी निवेदन दिले. तर सांगलीमध्ये न्यू प्राईड सिनेमा, आरोम सिनेमागृह व मुक्ता सिनेमा या थिएटर मालकांना बंडखोर सेनेचे राज्य उपाध्यक्ष विजय चांदणे, राज्य प्रवक्ते प्राध्यापक लक्ष्मण मोरे, राज्य सरचिटणीस निलेश मोहिते, सांगली जिल्हा अध्यक्ष मधुकर कांबळे यांनी निवेदन दिले. BBN Kolhapur.